गर्दीच नाही, बारा झाला, रविवार आहे ना, गर्दी नाही. तर पोहोचलोय आम्ही आता जस्ट कार्ल्याला. इथूनच आपला ब्लॉग स्टार्ट झालेला आहे. उलटी उलटी गँग. बंगला बघ अरे. हा, वरतीच. पिऊ नाच, ए पिऊ नाच. ई. गेला. ए पिऊ नाच. लाईक करो, फॉलो करो. हे बघ, हिला हसवा जरा.
पिऊ. सो गाईस, आम्ही जस्ट म्हणजे आम्ही पोहोचलो तर वरती चाललोय आणि पिऊ पिऊ नाचते. तर मी लग्नाच्या नंतर बोललेली आणि आज पिऊला घेऊन आम्ही सोबत येतोय. पिऊ नाच.
हार नको. घेतलाय तोच लाव, गाडीत लावला होता तुला.
किती तर पोहोचलोय जस्ट वरती.
आता आईला आईचं दर्शन घेतल्यावर ओटी भरू. खरा ना आला.
पिऊ.
पिऊ.
हे बघ काय.
दोघी भरू हा. हिला घेऊ शकतो ब्लॉग मध्ये.
तर अजिबात गर्दी नाही. हा हॅलो पिऊ, हा हॅलो.
गर्दी नाही एवढी ना आज?
गर्दीच नाही, 12 झाला, रविवार आहे ना, गर्दी नाही. तर हे चप्पल डायरेक्ट घरनाच.
या दोघांना घाई लागले खूप. ते दोघं जातात पुढे पुढे धावत.
काय नाही, ते आयडिया जायची र. आपल्याला कसले आयडिया भेटले, डायरेक्ट जायचे. आम्ही थांबलो इथंच.
स्नेहल, आम्हाला
नेक्स्ट टाइम करू ट्राय. गर्दी असली ना बाकी.
काय नाही रे, काही असतात.
पायथ्याशी घ्या. ते घेतील ना पायथ्याशी.
नको चालूस फोटोशूट. आता दर्शन तर झाला. तो इकडे चालू आहे शॉपिंग. पियूसाठी टोप्या घेत होती.
बघते फक्त.
बघते का? तर इकडे चालू आहे नाश्ता. आमच्या पियूला इडली जाम आवडतो ना, तिला जाम भूक लागली, कारण वरती आम्ही काही नेलाच नव्हता, फक्त बिस्किट नेलता.
तर दर्शन घेऊन झालं आता आमचं, चाललो आम्ही घरी चाललो आता. हे यांनी घेतली खांद्यावर तिला <laughs> पिऊ. तर आता जाऊ खाली आणि काहीतरी नाश्ता वगैरे करू लवकर. बरं आहे ना, आपल्याला लवकर भेटतं दर्शन. ते दोघे जोडप, न्यू जोडप, जोडप बोलते, न्यू जोडप बोलते.
जोडपा. तर आता आम्ही चाललोय नाश्ता करायला. नाश्ता केला थोडासा, पण अजून करायचे. जय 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 पियू नाश्ते.
आणि त्या गेल्या तिकडे पायथ्याशी पाया पडायला. ऍक्च्युली आम्ही डायरेक्ट वरती गेलेलो गाडी घेऊन, म्हणून पायथ्याशी पाया नाही पडलो.
आता पडला मी पाया. आता जातो
तिकडे डमरू घ्यायचं जाऊन तेव्हा आले.
बाबा, झालं का?
कुठे लाईन होती? लाईन नव्हती लाईन ना, काहीच नव्हतं.
VIP entry मारली. ये. नाच खाली करा. बस बस.
मला असं झालेलं कधी जातोय.
पालखी.
बंद करते परत.
तंदुरी
अजून चार
चार द्या. तंदुरी मिसळ.
त्याला काय भूक लागली.
कैसा आहे टेस्ट? टेस्ट कैसा आहे? आमच्या वहिनींना खूप भूक लागले.
छान वाटतंय ना?
हिला हिला टाचका लागलो. हो.
पण चल जेव्हा आम्ही जातो.
सो आम्ही आता जस्ट मिसळ वगैरे खाल्ली आणि आता चाललोय आम्ही खंडाळाला.
तुम्ही नव्हता गेलेत ना?
फोटोशूट थोडंसं.
नाही, मी नाही जाणार आहे खंडाळा.
हिला नाही फोटो काढायचा, आम्हाला फोटो काढायचे.
मी गाडीतच बसणार आहे.